मूर्तिजापूर शहर व ग्रामीण पोलिसांनी केलेल्या वेगवेगळ्या दोन कारवाईत सहा गोवंश कत्तलीसाठी नेत असताना धाड टाकून एका आरोपीस मुद्देमालासह अटक करण्यात आली, तर एक आरोपी फरार झाल्याची घटना गुरुवार दिनांक दोन जानेवारी रोजी दुपारच्या दरम्यान घडलेली आहे. तालुक्यातील ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीधर गुट्टे यांना अविश्वसनीय सूत्रानुसार मिळालेल्या गुप्त माहितीवरून सिरसो शेत शिवारात चार गोवंश ज्यांची किंमत ब्याऐंशी हजार रुपये अवैधरित्या कत्तलीसाठी नेत असल्याच्या माहितीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक संजय खंडारे व पोलीस कॉन्स्टेबल गणेश ठाकरे आपल्या सहकाऱ्यांसह गेले असतानाच पोलिसांना पाहून आरोपी पसार झाला. तर दुसऱ्या कारवाईत शहर पोलिसांना बावन गेटजवळ धाड टाकली असता निर्दयीपणे कत्तलीसाठी बांधण्यात आलेले दोन गोवंश अंदाजे किंमत नव्वद हजार व आरोपी शेख यासीन शेख हुनूर कुरेशी वय बावन्न वर्ष, रोशननगर, मूर्तिजापूर यास अटक केली. सदर प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक आशिष शिंदे व ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल गणेश ठाकरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध दोन्ही पोलीस ठाण्यात विविध कलमांद्वारे महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमनुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू करून ताब्यात घेण्यात आलेले सहा गोवंश पुंडलिक बाबा गोरक्षण संस्थेच्या स्वाधीन करण्यात आले आहेत. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामॅन नरेंद्र वाढोणकर, अकोला.